नमस्कार रसिको, आजच्या सुवर्णकाळातील गाणी hits of Hindi film song golden era यामध्ये हिट्स ऑफ 1968 या वर्षातील गाण्याच्या आठवणी आपण करणार आहोत. 1968 हे वर्ष माझ्या स्वतःच्या आयुष्यातलं नवीन पर्व, कॉलेज कुमार किंवा कॉलेज लाईफचं. त्यामुळे या काळात आलेले सगळेचे सगळे पिक्चर बहुतेक पाहिलेले आहेत आणि त्यातले गाणे आणि त्यातल्या ते सगळ्या कलाकार लोकांचे अभिनय आजही आठवतात. तर 1968मधले लोकप्रिय चित्रपट होते इव्हिनिंग इन पॅरिस, सरस्वती चंद्र, नीलकमल, शिकार, पडोसन, आंखे, ब्रह्मचारी. ही तर काही मोजकी नावं आहेत, अजून खूप होते त्याच्यामध्ये. तर सुरुवात करूया काही गाण्याच्या आठवणीने. सरस्वती चंद्र, राष्ट्रीय पुरस्कार मिळालेला हा चित्रपट, संगीतकार कल्याणजी आनंदजी, अभिनेत्री नूतन आणि त्यावेळेसचा नवोदित अभिनेता मनीष त्याचं नाव होतं. त्यांच्या अभिनयाने, ह्या गाण्याने हा चित्रपट खूप गाजला आणि सरस्वतीमध्ये सगळीच गाणी खूप गाजलेली आहेत. त्यातल्या त्यात दो पैलू दो रंग दो गीत असं म्हणता येईल असं मुकेश आणि लता मंगेशकर यांनी स्वतंत्रपणे गायलेलं गीत होतं. चंदन सा बदन चंचल चितवन, धीरे से तेरा ये मुस्काना, मुझे दोष न देना जगवालो, हो जाऊं अगर मैं दीवाना, चंदन सा बदन. यामध्येच लता मंगेशकर आणि मुकेश यांच्या आवाजातलं लोकप्रिय युगलगीत जे आजही खूप लोकप्रिय आहे, फूल तुम्हें भेजा है खत में, फूल नहीं मेरा दिल है, प्रियतम मेरे मुझको लिखना, क्या ये तुम्हारे काबिल है, फूल तुम्हें भेजा है खत में. यानंतर मुकेशच्या आवाजातलं एक दर्दभर गीत होतं, हमने अपना सब कुछ खोया, प्यार तेरा पाने को, हमने अपना सब कुछ खोया, प्यार तेरा पाने को. आणि लताजींच्या आवाजातलं दर्दभर गीत, यामध्ये जीवनाचं तत्त्वज्ञान गीतकार इंदिवर यांनी अतिशय छान शब्दात मांडलेलं आहे.
छोड़ दे सारी दुनिया किसी के लिए, ये मुनासिब नहीं आदमी के लिए, प्यार ही जिंदगी में ज़रूरी नहीं, प्यार से भी ज़रूरी कई काम है, छोड़ दे सारी दुनिया किसी के लिए. यानंतरचा रामानंद सागर निर्मित दिग्दर्शित एक सस्पेन्स पिक्चर होता आंखें. माला सिन्हा, धर्मेंद्र, कुमकुम, मेहमूद यांच्या भूमिकेने गाजलेला हा चित्रपट. संगीतकार रवी, गीतकार साहिर लुधियानवी. सगळी गाणी लोकप्रिय झाली होती. यातलं हे बघा लताजींच्या आवाजातलं, गैरों पे करम अपनों पे सितम, ऐ जाने वफा ये जुल्म न कर, रहने दे अभी थोड़ा सा भरम, ऐ जाने वफा ये जुल्म न कर, ये गैरों पे करम अपनों पे सितम. आणि दुसरं गाणं लता मंगेशकरच्या आवाजातलं खूप लोकप्रिय झालेलं, मिलती है जिंदगी में मोहब्बत कभी कभी, मिलती है जिंदगी में मोहब्बत कभी कभी. आंखेनंतरचा तसाच एक सस्पेन्स पिक्चर खूप गाजलेला, धर्मेंद्र, आशा पारेख यांच्या भूमिका होत्या, संगीतकार शंकर जयकिशन. यामध्ये आशा भोसले आणि कलाकारांनी गायलेलं हे गाणं खूप गाजलं. पडद्यावर आशा भोसले, आशा पारेख आणि बोल होते गाण्याचे, पर्दे में रहने दो पर्दा ना उठाओ, पर्दे में रहने दो पर्दा ना उठाओ, पर्दा जो उठ गया तो भेद खुल जाएगा, अल्लाह मेरी तौबा, अल्लाह मेरी तौबा, अल्लाह मेरी तौबा, अल्लाह मेरी तौबा, पर्दे में रहने दो पर्दा ना उठाओ. पडद्यावर आशा पारेख आणि गाणारा आशा भोसले, संगीतकार शंकर जयकिशन. यानंतरचं नीलकमल.
साहिर लुधियानवी आणि रवी यांच्या गाण्याने, संगीतकार रवी यांच्या संगीताने हा चित्रपट गाजला. यामध्ये राजकुमार, वहिदा रहमान, मनोज कुमार यांच्या भूमिका होत्या. आणि विदाई गीत रफी साहेबांच्या आवाजातलं त्या काळी काय आजही तेवढंच घरोघर लग्नसराईमध्ये आपल्याला ऐकायला मिळतं. बाबुल की दुआएं लेती जा, जा तुझको सुखी संसार मिले, मैके की कभी ना याद आए, ससुराल में इतना प्यार मिले, बाबुल की दुआएं लेती जा. तर 1968च्या हिट गाण्याचा हा पहिला एपिसोड. दुसऱ्या एपिसोडमध्ये पुन्हा 1968च्या काही लोकप्रिय चित्रपटांचे आणि त्यातील गाण्यांच्या आठवणी करूया. तोपर्यंत चॅनलला नमस्कार, लाईक करा, कॉमेंट्स करा, सबस्क्राईब करा, आपल्या मित्रमंडळींनाही सांगा. नमस्कार. स्वरशुभेच्छा.